गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिण विभागातील अहेरी तालुक्यात पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे. दमदार पावसामुळे शेतकरी वर्गाला काहीसा दिलासा मिळाला.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये कालपासून मुसळधार पावसाने मुसंडी मारलेली आहे. गडचिरोली जिल्ह्यात आज मिनिमम 15 ते 1 महिना पाणीच नव्हता. पाणी नसल्यामुळे लोकांचे रवणे थांबलेले होते, शेतीचे कामं थांबलेली होती. मात्र काल पाणी पडल्यामुळे आज आपण शेतामध्ये पाहू शकता कशा पद्धतीनं पाणी साचलेलं आहे आणि आज रवण्याचे कामं चालू आहे. आपण बघू शकता शेतकरी वर्ग, महिला वर्ग या ठिकाणी रवणा करत आहेत. तरी आपण आज इकडून माहिती घेऊ की या महिला ज्या आहेत त्या कशा पद्धतीने इथं शेतामध्ये काम करत आहेत आणि शेतात त्यांचं अन्न पिकणार आहे. Saam TV आज शेतातल्या चांदापासून तर बांध्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्या माध्यमातून आपण विचारूया पाणी पडल्यामुळे नेमका शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा झालेला आहे.
एवढे दिवस पाऊस ना पडल्यामुळे शेतीचे कामं थांबले होते. कालपासून पाऊस पडल्यामुळे नाही का शेतीचे कामं चालू झालेत. पाऊस पडल्यामुळे शेतकरी लोकांना खूप फायदा झाला आहे.
Saam TV, Ganesh Shingade, Gadchiroli, Aheri.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.